विधान परिषद निवडणुकीसाठी महायुतीमध्ये रस्सीखेच सुरू असताना भाजपाने तीन मतदारसंघांमध्ये आपले उमेदवार जाहीर केले आहेत. त्यापैकी एक कोकण पदवीधर मतदारसंघामध्ये भाजपाने विद्यमान आमदार निरंजन डावखरे यांना उमेदवारी दिली आहे. पक्षाने दिलेल्या जबाबदारी मी योग्य रीतीने पार पाडली. पक्षाकडून माझ्यावर पुन्हा विश्वास ठेवण्यात आलाय, त्याबद्दल पक्षातील वरिष्ठांचे आभार मानतो, असे निरंजन डावखरे यांनी सांगितले. तर मनसेने कोकण पदवीधर मतदारसंघासाठी दिलेल्या उमेदवारीबाबत वरिष्ठांमध्ये चर्चा होऊन योग्य तो मार्ग निघेल, असे देखील सांगितले. तर नाचता येईना अंगण वाकडे असे संजय राऊतांबद्दल विधान केले. कोड ऑफ कंडक्टचं कुठे उल्लंघन झालं असेल तर निवडणूक आयोग त्या पद्धतीने निश्चित कारवाई करेल, असे देखील सांगितले. शिक्षक भरती, शाळा, रोजगारासंदर्भात मी अनेक प्रश्न मांडले, तेच मुद्दे घेऊन निवडणूक लढवणार असल्याचे देखील सांगितले. पुढील 10 वर्षात विजन डॉक्युमेंट काय असेल हे मतदारांसमोर ठेवून निवडणूक लढवणार. पाचही जिल्ह्यातील सर्व शाळा ग्रीन स्कूल करणार, असे निरंजन डावखरे यांनी सांगितले.
साठी उमेदवारी जाहीर झालेली आहे. काय सांगाल आता?
आज पक्षाच्या माध्यमाने माझी उमेदवारी कोकण पदवीधरला जाहीर झाले, यासाठी मी माननीय फडणवीस साहेब, माननीय बावनकुळे साहेब यांचे आभार व्यक्त करतो. पक्षाचे सर्व ज्येष्ठ नेत्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी माझ्यावर या मतदारसंघामध्ये पुन्हा एकदा उमेदवार म्हणून विश्वास व्यक्त केला आहे आणि या कोकण पदवीधरमध्ये केलेलं काम आणि त्याचबरोबर सभागृहात मांडलेले जे प्रश्न आहेत आणि या शासनाच्या माध्यमाने जे प्रश्न सोडवले, जे यश मला भेटले, त्याच्यामुळे मला विश्वास आहे की मोठं यश या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला भेटणार.
सर, काय वाटतं तुम्हाला की काय आव्हान आपल्या समोर आहेत का? कारण मनसेनं आज सध्या कॅन्डिडेट दिलेला आहे, शिंदे साहेबांकडून सुद्धा युतीत असताना सुद्धा कॅन्डिडेट आपल्या समोर येण्याची शक्यता आहे. या सर्व ही बाबीकडे आपण कसं बघत?
आणि मुळात पाच जिल्ह्यांचा हा मतदारसंघ आणि चांदा टू बांदा हा जो मतदारसंघ आहे, याच्यामध्ये माझं केलेलं काम आणि त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्त्यांचं नेटवर्क याच्यावरती मला विश्वास आहे की फार मोठं यश या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीला भेटणार.
तुम्हाला आव्हान वगैरे काय वाटतंय?
याच्यामध्ये मी आपल्याला सांगितल्या पद्धतीने की भारतीय जनता पार्टीचं फार मोठं कार्यकर्त्यांचं जाळं या पूर्ण पाचही जिल्ह्यांमध्ये आहे. हा मतदारसंघ चांदा टू बांदा हा जवळजवळ 730 किलोमीटरची फक्त किनारपट्टी या मतदारसंघाला आहे आणि त्याच्यामुळे त्याच्यामध्ये प्रत्येक तालुकानिहाय भारतीय जनता पार्टीचं बूथ निहाय जे जाळं आहे आणि त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनी केलेलं काम, त्याचबरोबर या इकडे झालेली नोंदणी, कारण जवळपास 2.25 लाखाची नोंदणी या पदवीधर मतदारसंघामध्ये आणि याच्यामध्ये फार मोठा वाटा हा भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी त्याच्या माध्यमाने या इकडे नोंदणी झालेली आहे आणि त्याच्यामुळे मला पूर्ण विश्वास आहे की या मतदारसंघामध्ये आम्हाला फार मोठं यश आहे.
सगळ्यात
याच्यामध्ये त्यांचा जो निर्णय आहे तो त्यांच्या पक्षाचा निर्णय आहे. आम्हाला अजूनही विश्वास आहे की याच्यामध्ये वरिष्ठांच्या पातळीवरती जो निर्णय होईल त्याच्यामुळे महायुती शाबूत राहील, महायुतीच्या माध्यमानेच निर्णय होतील असा मला विश्वास आहे.
नरेंद्र मोदी असतील किंवा अमित शहा असतील यांच्याकडून वारंवार कोड ऑफ कंडक्टचं उल्लंघन केलं जात आहे असा आरोप संजय राऊतांनी केला, यावर काय प्रतिक्रिया?
संजय राऊतांच्या माध्यमाने खरं तर कसं आहे ते राऊत साहेब नाचणं आहे अंगण तेढा असं खरं तर म्हणावं लागेल, कारण स्वतःचा पराभव दिसायला नंतर आपण कुठेतरी दुसऱ्याकडे बोटं दाखवायची असा एक प्रयत्न त्यांच्याकडनं आहे असं मला वाटतं. आणि त्याच्यामुळे कुठेही उल्लंघन जर झालं असेल तर इलेक्शन कोड ऑफ कमिशन त्याच्यावरती निश्चितपणे कारवाई करेल, कारण त्याच्यामध्ये इलेक्शन कोड ऑफ कमिशनच्या माध्यमाने अतिशय पारदर्शक काम सातत्याने झालं आपण बघितलेलं आहे. आणि त्याच्यामुळे मला विश्वास आहे की भारतामध्ये जो विश्वास सगळ्याच नागरिकांनी मोदीजींच्या कार्याबद्दल दाखवला आहे त्याच्यामुळे फार मोठं यश भारतीय जनता पार्टीला आपल्याला या इकडे 350च्या पेक्षा जास्त खासदार निवडून येताना आपल्याला दिसतात.
कुठली मागील काळात आपण कामं केली जी कामं घेऊन आपण मतदारांसमोर जाणार आहात आणि पुढील काळात संधी मिळाली तर कुठली कामं सगळ्यात आधी करावी वाटतं?
मी अनेक कामं आहेत, अनेक विषय जे सभागृहाच्या माध्यमाने मांडलेले आहेत, मग ते शिक्षक भरतीच्या संदर्भातले असेल, ते रोजगाराच्या संदर्भातला असेल, ते विकास कामाच्या संदर्भातला असेल, इन्फ्रास्ट्रक्चरच्या बाबतीतला असेल, हेल्थ सेक्टरच्या बाबतीतला असेल, एज्युकेशन फील्डच्या बाबतीतला आहे, असे अनेक विषय मी माझ्या कार्य अहवालाच्या माध्यमाने मतदारांपर्यंत पोहोचवलेलंच आहे. आणि त्याचबरोबर याच्यापुढे आमचं एक विजन डॉक्युमेंटही आम्ही लोकांसमोर मांडतोय की याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही काय या इकडे या 6 वर्षामध्ये करण्याचा उद्देश हा डोळ्यासमोर ठेवलेला आहे. अनेक संकल्प आहे त्याच्यामध्ये. आत्ताच आम्ही सगळ्या शाळांना डिजिटलायझेशन करण्याचा एक उद्देश ठेवलेला आहे. त्याचबरोबर MPSC UPSCचे सेंटर हे जिल्हानिहाय झाले पाहिजेत. त्याचबरोबर अनेक ग्रंथालयांमध्ये डिजिटलायझेशनच्या माध्यमाने UPSC MPSCचा अभ्यास हा मुलांना करता यावा या दृष्टिकोनाने काम केलेलं आहे. आणि पुढच्या काळामध्ये त्या तिकडे प्रत्येक शाळेमध्ये सोलार पॅनल लावून त्या शाळा ग्रीन स्कूल करण्याचा कन्सेप्ट आम्ही राबवणार आहोत.
डावखरे साहेब की.